नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, मुळशी इथल्या कृषी प्रदर्शनाला भेट द्यायला आलोय. तर अ, इथं आपण अनेक प्रकारचे अवजारं बघितले. शेतकऱ्यांना पेरणी करताना बऱ्याच गोष्टीत अडचण येते, ते म्हणजे एक छोटे छोटे ज्यावेळेस पी असतं त्यावेळेस एकतर हाताने टोपणं किंवा आपण त्याला डिबलिंग म्हणतो ते शक्य होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर आपण हे बी असं हाताने फोकून जर दिलं तर त्यात उगवण्याचं प्रमाण अतिशय कमी असतं. तर या दोन्ही गोष्टींवर मात करण्यासाठी आणि अगदी आपल्या ढेकळाची जमीन जरी असली तर त्यात अगदी बारीक बारीक छोटे छोटे बी आपण सहज पेरू शकतो. अशासाठी ही नॅशनल कंपनीची एक मशीन आलेली आहे. नॅशनल आणि स्टॅने या दोन्ही कंपन्यांच्या संयुक्त विद्यमाने हे मशीन आलेलं आहे. तर हे मुख्यतः कार्य करतं व्हॅक्युमवर. व्हॅक्युम म्हणजे ज्यावेळेस हवेचा दाब आपण अं, या मशीनद्वारे तयार करतो तर त्या दाबाने बी उचललं जातं आणि योग्य ठिकाणी हे बी ठेवलं जातं. अगदी दीड सेंटीमीटर पासून वीस सेंटीमीटर पर्यंत आपण कोणत्याही अंतरासाठी आणि कोणत्याही प्रकारच्या पीक म्हणजे अगदी तुमचं कांद्याच्या बियापासून तर सोयाबीन पर्यंत कोणत्याही प्रकारचं बी आपण याच्यात लावू शकतो. तर इथं बघू शकता, सगळ्यात आधी त्याला आपण पीटीओने पॉवर देतो. पीटीओने पॉवर दिल्यानंतर इकडं अं, आपण जे काय म्हणतो व्हॅक्युम, ते व्हॅक्युम तयार होतो. व्हॅक्युम तयार झाल्यानंतर हे मुख्यतः व्हॅक्युम बियाला पकडून ठेवण्याचं काम करतं आणि पुढच्या वेळेस ज्यावेळेस आपल्याला अं, एक वीस सेंटीमीटर आपण सेट केलेली जी काय अं, अंतर आहे ते झाल्यानंतर वीस सेंटीमीटर किंवा अं, त्यानंतर हे बी अं, सोडून देतं. तर त्यानंतर अं, आपण हे बघू शकता, सगळ्यात आधी त्याला अं, इकडे फन देण्यात आलेला आहे. या फणाचं कार्य असं आहे की ज्यावेळेस आपल्या शेतामध्ये अं, मोठे मोठे ढेकळं राहतात तर हे ढेकळं बाजूला करणं आणि त्याच्यानंतर हे मागचं हे जे चाक आहे तर हे चाक अं, त्या जमिनीला अगदी कडक करण्याचं काम करतं. त्यानंतर पुन्हा एकदा पाठीमागे बघू शकता, आणखी एक फण आहे, हा बघा फण. त्यानंतर हे छोटे छोटे जे काही आपले अं, ढेकळं असणार आहेत शेवट राहिलेले, तर या ढेकळाला हे बाजूला करण्याचं कार्य करतं आणि त्याच्या मागे खऱ्या अर्थाने पेरणी करते. तर पेरणी कशी होते आता आपण बघू इकडे. ज्या वेळेला आपण या डब्यामध्ये बी टाकतो तर बी टाकल्यानंतर इथे एक डायल असते. वेगवेगळ्या पिकानुसार आपण वेगवेगळे डायल बदलू शकतो. जर आपलं लहान पीक असेल किंवा समजा अं, मका, अं, हरभरा याच्यासारखे किंवा सोयाबीन सारखे जाड पीक असतील किंवा अं, तुमचं अं, कांद्यासारखं छोटं अं, बी असणारे पीक असेल तर प्रत्येक वेळेस आपल्याला डायल बदलायला लागते.
अंदर जाने के बाद क्या हुआ है, लगा हुआ है ट्यूब में सीड ट्यूब तो सीड ट्यूब के सहारे पूरा अपना में गिरता। इसमें क्या होता है कि लाइन इस टाइप से इधर बीज गिरा हुआ है कि एक दाना यहाँ गिरेगा और एक दाना यहाँ गिरेगा।
डायल बदलल्यानंतर हे ज्या अं, बी भरल्यानंतर हे आपण एका ठिकाणी दोन किंवा एका ठिकाणी तीन अशा पद्धतीने करू शकतो किंवा एका एका ठिकाणी एक, आणि आपण एक दोन तीन अशा किती लाईनीमध्ये देखील पेरू शकतो. ज्यावेळेस आपल्याला अं, कोथिंबीर क- किंवा पा- पालेभाज्यासारखे पीक पेरायचे असते त्यावेळेस आपण एका वेळेस तीन तीन लाईनी सुद्धा पेरू शकतो.
इसमें क्या है कि बीज से बीज की दूरी बना हुआ है, लाइन टू लाइन की दूरी आपको जितना आप इसको
आणि बी पेरल्यानंतर पुन्हा एकदा या मागच्या चाकाद्वारे ते बी असं अं, दाबलं जातं, त्यामुळे त्याला हवा लागत नाही आणि योग्य पद्धतीने उगवलं जातं.
लाइन से लाइन की दूरी हम रख लिए, बीज की बीज से बीज की दूरी भी इसमें हो गया।
तर हे अं, बघू शकता आपण, आता ज्यावेळेस आपली जमीन वर खाली असती त्यावेळेस असं या अं, चाकाला आपण वर खाली देखील करू शकतो.
इस टाइप से हम अगर धान बोते धान में भी होता है क्या कि हम धान में
पुढचं चाक आणि मागचं चाक हे एकमेकांना अटॅच असल्यामुळं वर खाली झाल्यामुळं आपण एक अं, सारख्या खोलीवर सुद्धा बियाणाची पेरणी करू शकतो.
धान में हम एल साइज का लगाते हैं ताकि उसमें दो से तीन दाना इसमें हम इसमें बुआई भी करते हैं।
तर अं, इथं बघू शकता त्याला टायर पण देण्यात आले आहेत. आपण हे टायर बदलू देखील शकतो. टायर बदलण्याचं कारण असं की अं, ज्यावेळेस आपण बेड किंवा अं, सर- सपाट वाफा या दोन्ही पद्धतीचा वापर करतो त्यावेळेस या टायरचा आपल्याला खूपच फायदा होतो.
तो इस टाइप से हम बुआई इसमें करते हैं। सारा मेंटेनेंस जीरो के हिसाब से है। अब यहाँ पर देखिए ये
त्या टायर मधून पॉवर घेऊन तिकडे बघू शकता वेगवेगळे गिअर टाकलेत.
जैसे आपका ये।
ड्राइव व्हील, ड्राइव व्हील
तर हे गिअर बदलून आपण अं, ज्या दोन बिया आहेत त्यातलं अंतर देखील बदलू शकतो.
ये ये तो ए बी पिनियन और सी इसमें पिनियन नंबर तीस मीटर तीस इंच इसमें आता है इसका तो इसमें क्या है कि अगर ए में चौदह टीथ लगा और बी में उन्नीस टीथ लगाते हैं और सी में उन्नीस टीथ लगाते हैं, तो यहाँ सीड जो गिरेगा
तर अं, मित्रांनो, हे असं नॅशनलचं मशीन आहे. आपल्याला जर खरेदी करायचं असेल तर आपण नॅशनलच्या अधिकाऱ्याशी किंवा त्यांच्या डिस्ट्रीब्युटर सोबत संपर्क करू शकता. महाराष्ट्र शासनाच्या महाडीबीटी पोर्टल अंतर्गत याला सबसिडी देखील आहे. याचे टेस्ट रिपोर्ट उपलब्ध असल्यामुळं सबसिडीसाठी सुद्धा हे यंत्र पात्र होतं. तर तुम्हाला ही या व्हॅक्युम प्लांटर मशीनची माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.
और यहाँ पर जो है थ्री पॉइंट इंच ये सीड देगा।
धन्यवाद.